हाय फ्रेंड्स, Manisha Recipeमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या रेसिपीला आपण पाहणार आहोत अस्सल गावरानी पद्धतीने केली जाणारी खेकड्याची कढी. पावसाळी खेकडा हा खायला खूप फायदेशीर असतो. खेकडा हा बऱ्याच आजारांपासून बचाव करतो. तर बऱ्याच लहान मुलांना खेकड्यातील नांग्यातील गर पाजला जातो. खोकला, टायफॉईड अशा आजारांपासून संरक्षण करतो. तर गरमागरम कढी आपल्याला इथे पिण्यासाठी खूप फायदेशीर असते. तर आपण याला गरम गरम कढी पिऊ शकतो किंवा आपण ही कढी भाकरीसोबत खाऊही शकतो. या नांग्यातील आपण मध जे असतो ते आपल्याला इथून काढून खाऊ शकतो आपण. तर चला तर आपण वेळ न लावता रेसिपीला स्टार्ट करूया. तर त्यासाठी येथे मी खेकडे घेतलेले आहेत. हे खेकडे मी स्वच्छ करून घेतलेले आहेत. पहिले खेकडे आपल्याला स्वच्छ करून त्यातील घाण आपल्याला काढून टाकायची आहे. हे खेकड्यातील मांदा आहे, मी येथे काढून घेतलेलं. तर त्यासाठी मी येथे साहित्य घेतलेले आहे. लसूण, खडा मसाला, हे भाजलेलं खोबरं एक तुकडा आहे आणि कोथिंबीर आहे, आल्याचा तुकडा आणि कोथिंबीर. तर आपल्याला हे बारीक बारीक नांग्या आपल्याला मिक्सरच्या भांड्यामधून ठेचून घ्यायचे आहेत किंवा आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. आणि हे मोठ्या जे नांग्या आहेत आपल्याला खेकड्याच्या कढीमध्ये सोडून घ्यायचे आहे किंवा आपण ते नांग्या भाजूनही खाऊ शकतो. तर हे अशा प्रकारे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामधून हे खेकड्याच्या नांग्या काढून घ्यायच्या आहे. यामध्ये थोडं पाणी टाकून आपल्याला चाळणीने याचा गर काढून घ्यायचा आहे. चाळून घेतलं तरी चालेल किंवा आपण गाळून तसंच घेतलं तरी गाळून घेतलं तरी चालेल. तर येथे मी चाळून घेत आहे. तर हे पहा, अशा प्रकारे मी यातला गर काढून घेतलेला आहे. तर आता मिक्सरच्या भांड्यात आपण मसाला काढून वाटून घेऊया. त्यासाठी मी येथे लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत, खोबरं घेतलेलं आहे, कोथिंबीर टाकलेला आहे, एक आल्याचा तुकडा आणि हे आपला खडे मसाला पण टाकून द्यायचा आहे सोबत. आता हे याची आपल्याला एक फाईन पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर छान अशी बारीक वाटून घ्यायचं आहे. तर हे पहा, मी छान असं बारीक वाटून घेतलेली आहे पेस्ट करून. खेकड्याची कढी बनवताना खेकड्याच्या कढीला मसाला हा जास्त वापरायचा नसतो. कमी मसाला वापरला तरच खेकड्याची कढी चांगली अशी होते. तर आपण तेल गरम करून घेतलेलं आहे कढईमध्ये, त्यामध्ये मांदं टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की कडून असं मांदं टाकून घ्यायचं आहे. मांदं टाकून आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा सॉफ्ट करून घ्यायचा आपल्याला तेलामध्ये. तर कांदा येथे छान असा आपण सॉफ्ट करून घेऊया.
तर इथे आपला कांदा सॉफ्ट झालेला आहे. यामध्ये आपण थोडीशी हळद टाकून घेऊ. आता आपल्याला 1 चमचा गरम मसाला मी टाकलेला आहे, तुम्ही कोणताही मसाला टाकू शकता. आपण अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे आणि 1.5 चम्मच आपल्याला काश्मीरी लाल मिरची टाकून घ्यायची आहे. तर आता आपण याला छान असं एकत्रित करून मसाल्याची पेस्ट आपण वाटण करून घेतलेलं आहे यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि आपल्याला 2 मिनिट छान असं परतून घ्यायचा मसाला. मसाल्याने तेल सोडूपर्यंत परतून घ्यायचा. आता आपण हे खेकडे टाकून घेऊया यामध्ये. नांग्या आणि खेकडे दोन्ही आपण यामध्ये मसाल्यामध्ये सोडून घेतलेले आहे. तर आपण आता साधारण याला 1 मिनिट छान असं परतून घेऊया. मसाला आपला जेणेकरून खेकड्यांना सर्व लागलेला जाईल. तर इथे आपला मसाला तयार झालेला आहे, छान असं तेल सुटलेलं आहे. आता जे आपण नांग्यांचा गर जे काढला होता ते यामध्ये टाकून घ्यायचं पाणी ते. तर इथे मी पाणी टाकून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला याला खळखळून एक छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. खेकड्याच्या नांग्या आणि खेकडा शिजायला फार कमी वेळ लागतो, जास्त वेळ नाही लागत. उकळी येईपर्यंत आपल्याला सतत याला हलवत राहायचं. तर इथे पाहू शकता कढी आपली अगदी झणझणीत झालेली आहे. तर आता आपण याला 2 मिनिट छान असं शिजून घेऊया. 2 मिनिट झालेले आहे. तर तुम्ही येथे पाहू शकता कढी खूप छान अशी झालेली आहे खेकड्याची. अगदी याला कट पण खूप छान आलेला आहे. आता वरून आपण थोडा कोथिंबीर टाकून घेऊया. तर एकदम अस्सल अशी गावरानी पद्धतीने केलेली खेकड्याची कढी गरमागरम तुम्ही याला पिऊ शकता किंवा भाकरीसोबत सर्वही करू शकता. तर येथे पाहू शकता तुम्ही किती छान अशी कढी बनवून तयार झालेली आहे. तर आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.